ना लिफ्टनी, तर या मार्गाने गडावतोय. इथून खाली 150 पायऱ्यातून खाली रोपवे प्रकल्प आहे, पण तिथे तो दरवाजा आहे, खाली काही नाही, खाली रोपवेला मार्ग जातो. तो दरवाजा म्हणजे काय? मेना दरवाजा. मेना हा पालखीचा प्रकार राहतो, मेना बंदिस्त राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या राण्या आहेत, या राण्या मेन्यामध्ये बसून गडाच्या मागच्या बाजूला जायच्या, म्हणून त्या दरवाजाला इतिहासामध्ये मेना दरवाजा म्हटलं गेलेलं आहे. पण याच रेलिंगच्या पलीकडे इकडे खाली काही पडलेले वाडे दिसतात का? हे त्या काळातल्या मंत्र्यांचे वाडे आहेत, जे तुम्हाला इतिहासामध्ये राजांचं जे अष्टप्रधान मंडळ बघायला भेटतं बघा, त्यांचे ऑफिस किंवा त्यांचे कार्यालय, म्हणजे थोडक्यात स्वराज्याचा जो कागदीपत्र व्यवहार आहे तो या ठिकाणी चालले जायचं. हे एका मंत्र्याचं एक ऑफिस आहे, अशा 8 मंत्र्यांचे 8 वाडे आहेत. मग महाराजांच्या मंत्रिमंडळाची नावं आहेत हैबतराव सिलिमकर, आंबेराव मोहिते, मोरोपंत पिंगळे, अंदाजी दत्तू, रामजी निरोजी रावजी, हे त्यांच्या मंत्र्यांचे वाडे आहेत. हे एका मंत्र्याचे एक ऑफिस आहे, येथे सर हे 5 आहेत आणि त्याच्या बाजूला एकूण खाली 3 आहेत, एकूण असे 8 आहेत. आणि याच मंत्रिमंडळाच्या बाजूला मागच्या बाजूला छोटी चौकोनी एक रूम दिसते बघा, आणि रूमच्या आतमध्ये इथे कुठे चौकोनी दगड दिसतो बघा, दिसला का तिथे? हे 450 वर्षापूर्वी तिकडून पण दिसेल. हे मित्रांनो 450 वर्षापूर्वीचं इंडियन टॉयलेट सिस्टीम आहे. जसं आता आपण आपल्या घरी वापरतो बघा, तसं पूर्वी दगडातलं, म्हणजे याचीच कॉपी इंग्रजांनी केलेली आहे, ते आता पण आपल्या घरी पाहतोय, कल्पना करा. पण याच मंत्रिमंडळाच्या बाजूला समोर बघा, इथे लाईन मध्ये 3 खड्डे आहेत, 22 फूट आहे, 20 फूट आहे आणि 15 फूट आहे. कदाच्या काळात तुम्ही जर कोल्हापूरला जर गेलात तर कोल्हापूरला पन्हाळा गड आहे, पन्हाळा गडावरती धान्यांचे कोठार आहेत, त्यांना गोदाम किंवा अंबारखाना म्हटलं गेलेलं आहे. तसं आम्ही याला कोकणात आमच्या सर कणगी किंवा पेव म्हणतो. म्हणजे महाराजांच्या काळात या किल्ल्याला वेढा पडला, त्या काळात गडावर 3000 लोक आहेत, त्यांचं सरासरी 6 महिन्याचं पुरेल इतकं त्याच्यामध्ये धान्य साठवलं जायचं, म्हणून याला धान्यांचं कोठार म्हटलं गेलेलं आहे. पण सर याच्या अगोदर पूर्वी कधी गडावरती आला असाल तर पूर्वी येथे बोर्ड लिहिलं होतं कैद्यांचे कोठार म्हणून. कारण कल्पना करा, शिवाजी महाराज कैदी ठेवत नव्हते, पेशवे लोकांनी कैदी ठेवले. शिवाजी महाराज कैदी का ठेवत नव्हते? तर समोर त्यांच्या राण्यांची घरं आहेत, बाजूला त्यांच्या मंत्र्यांचे वाडे आहेत आणि या बाजूला राजांचा राजवाडा आहे. आपल्या महाराजांचं जे कैदी ठेवण्याची जागा होती ना, ही लिंगाण्या गडावरती होती, म्हणून याला शिवकाळात धान्यांचं कोठार, पेशव्यांच्या काळात कैदी कोठार आहे. 22 फूट, 20 फूट आणि 15 फूट. लोक विचारतात त्या काळात धान्य वरती कसं कसं काढलं जायचं, तर त्याला रशीची किंवा त्या काळात लाकडाची शिडी असायची, कल्पना करा. मग कोल्हापूरला गेलं तर कोल्हापूरला पन्हाळा गड आहे, त्याच्यावरती जे आहेत ना त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. त्यांचं सिस्टम कसं आहे, वरून धान्य त्यांना टाकायचं, खालून धान्य काढायचं, तसं यांना कुठं चान्स नाही आहे. पण या राणी महालाच्या समोर हा मधला जो आडवा पट्टा दिसतो ना, याला दाशांची गरज सर्वंट क्वार्टर, म्हणजे प्रत्येक राणीचा नोकर, प्रत्येक राणीचा सर दालनासमोर. राणीला आतमध्ये काय काम लागलं तिच्या दाशीला आतमध्ये बोलून घेतली जायची. थोडक्यात ते राण्यांच्या नोकरांची घरं आहेत, कल्पना करा. मग आता आपण पुढे महाराजांचा राहता राजवाडा बघायला जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.